आरामसे. आदरणीय व्यासपीठ, प्रशालेचे मुख्याध्यापक आदरणीय VC sir, VC Kadam sir, उपमुख्याध्यापक श्री हेगडे सर, पर्यवेक्षक श्री साळुंके सर आणि माझ्यासमोर जमलेले सर्व मराठी भाषिक विद्यार्थी. आपण कोणती भाषा बोलतो सगळे? नक्की का? आज मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. 27 फेब्रुवारी हा कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे. आपल्या मराठी साहित्यामध्ये ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला असे हे कुसुमाग्रज. कुसुम हे त्यांच्या बहिणीचं नाव होतं आणि कुसुमचा मोठा भाऊ अग्रज, कुसुमचा मोठा भाऊ अग्रज असा अर्थ होतो, म्हणून त्यांना म्हटलं गेलं कुसुमाग्रज. त्यांचं नाव वि. वा. शिरवाडकर किंवा विष्णू वामन शिरवाडकर. आणि तुम्ही जर बघितलं, महाराष्ट्राची भूमी ही संतांची, साहित्यिकांची भूमी आहे. आपल्या मराठी भाषेला साधारणपणे 2400 वर्षाचा, म्हणजे 2400 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. म्हणजे आपली मराठी भाषा ही 2400 वर्षांपूर्वीची भाषा आहे. आणि तुम्ही जर बघितलं की मराठी भाषेमध्ये ज्यांनी लिखाण केलं असे अनेक संत साहित्यिक महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. त्यांनी सुद्धा आपल्या या भाषेबद्दल गौरव करताना फार चांगलं लिखाण केलंय, साहित्य निर्मिती केली आहे. आळंदी नाव ऐकलं का तुम्ही? कोणाची समाधी तिथं? संत ज्ञानेश्वरांची समाधी. अगदी बरोबर. संत ज्ञानेश्वर महाराजांनी एक ग्रंथ लिहिला. कोणता लिहिला हो? तुम्ही सांगायचं, कोणता लिहिला? Very good. Dnyaneshwari हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये त्यांनी श्रीमद भगवद्गीता, संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? अगदी बरोबर. श्रीमद भगवद्गीता जी आहे, जी श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितली, या भगवद्गीतेचं त्यांनी मराठीमध्ये भाषांतर केलं. त्यांच्या भाषेमध्ये ही भगवद्गीता त्यांनी रूपांतरित केली संत ज्ञानेश्वरांनी. आणि मराठी भाषेबद्दल संत ज्ञानेश्वर महाराज बोलत असताना म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. माझी मराठी भाषा इतकी गोड आहे, अमृतासारखी गोड आहे. आता अमृत कुणी कधी पिऊन बघितलंय का हो? अमृत पिल्याने काय होतं? आपल्या पुराण कथांमध्ये सांगितलं बघा, अमृत पिल्याने मनुष्य अमर होतो. काय होतो? अमर होतो. म्हणजे त्याचा मृत्यू कधीही होत नाही, तो माणूस कधीही मरत नाही. आणि तुम्ही जर बघितलं असेल, ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. आपल्या मराठीमध्ये फार मोठे गझलकार होऊन गेले विदर्भातले, नाव ऐकलं असेल तुम्ही, सुरेश भट. त्यांनी एक फार सुंदर कविता लिहिली आहे ज्यामध्ये त्यांनी मराठी भाषेचा गौरव केलाय. ते म्हणतात काय, तुम्ही ऐकलं देखील असेल, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. एकमेव भाषा आहे जगामध्ये, एकमेव भाषा आहे जिला आईचा दर्जा दिला. इंग्रजी भाषा आहे, संस्कृत भाषा आहे, ग्रीक भाषा आहे, पाली भाषा आहे, अनेक भाषा जगामध्ये बोलल्या जातात. मला एक भाषा अशी दाखवा की ज्या भाषेला आईचा दर्जा दिलाय. अशी मराठी सोडली तर एकही भाषा अशी नाहीये जिला आईचा दर्जा मिळाला आहे. आणि सुरेश भटांनी देखील त्यांच्या काव्यामध्ये हेच सांगितलंय, एवढ्या जगात माय मानतो मराठी. आपण माणदेशामध्ये राहतोय, बरोबर की नाही? आपल्या माणदेश ही साहित्यिकांची भूमी म्हणून ओळखली जाते. आणि तुम्ही जर बघितलं,
Line in.
Gadima गदी माडगुळकर ज्यांना आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखलं जातं, गदी माडगुळकर ज्यांना आधुनिक वाल्मिकी म्हणून ओळखलं जातं, ज्यांनी गीत रामायण लिहिलं आणि रामायणाच्या कथा त्यांनी गीतामध्ये गुंफल्या.
hello hello.
शंकरराव खरात असतील, व्यंकटेश तात्या माडगुळकर असतील, असे अनेक थोर साहित्यिक आपल्याला या माणदेशाने दिले. त्यांनी आपलं लेखन मराठी भाषेमध्ये केलं, मायबोलीत केलं.
मराठी आपली काय आहे? मायबोली, मदर टंग. जी भाषा आपण आपल्या आईच्या तोंडून ऐकतो, ऐकून ऐकून शिकतो, तिला आपण काय म्हणतो? मातृभाषा. काय म्हणतो? मातृभाषा. म्हणजे आपली आई जी भाषा बोलते तिला आपण काय म्हणतो? मातृभाषा, मायबोली. आणि या मायबोलीने आपल्या महाराष्ट्रामध्ये असे अनेक साहित्यिक घडले. आता आपल्या या मायबोलीची एकमेव भाषा बरं का, तुम्ही जर बघितलं मराठी भाषा एकमेव भाषा अशी आहे की या भाषेचा लेहजा काही किलोमीटर गेलं, शैली, अडथळ्यांची शर्यत पार करत आपल्याला जायचं पुढे. तर मराठी भाषेच्या अनेक छोट्या छोट्या बोली भाषा बोलल्या जातात. तुम्ही जर बघितलं, कोकणात गेलात तुम्ही तर कोकणातली मराठी वेगळी आहे, विदर्भात गेला विदर्भातली वऱ्हाडी वेगळी आहे, मराठीचीच बोली भाषा. खानदेशात गेला अहिराणी भाषा बोलली जाते. आपल्या शिवाजी महाराजांचे एक सावत्र बंधू होते, नाव माहिती आहे का कोणाला? शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू ज्यांनी आपलं एक स्वतःचं राज्य महाराष्ट्राच्या बाहेर निर्माण केलं, व्यंकोजी राजे भोसले. व्यंकोजी राजे भोसले तंजावर येथे त्यांनी स्वतःचं एक राज्य निर्माण केलं. त्या तंजावरमध्ये सुद्धा मराठी भाषा बोलली जाते, तर तिथली तंजावर मराठी. पश्चिम महाराष्ट्रात वेगळी भाषा बोलली जाते मराठी. म्हणजे मराठी भाषेच्या लेहजा, स्टाईल एवढ्या आहेत, शैली एवढ्या वेगवेगळ्या आहेत की मराठी एकमेव भाषा आहे. मराठी भाषेच्या वेगवेगळ्या बोली भाषा आपल्याला ऐकायला मिळतात. बघा, तुम्ही कोल्हापूरची मराठी ऐकली आहे? ऐकली का नाही? अरे काय मर्दाला का, कुठं गेलताला का? हा, मर्दाशिवाय त्यांच्या बोलण्यात भाषेत शब्द नसतो. आणि तुम्ही पुण्यातली मराठी ऐकली आहे? नाही ऐकली आहे? तर अतिशय मराठी भाषेच्या वेगवेगळ्या ज्या शैली आहेत त्या ऐकायला गोड अशा आहेत. आणि म्हणूनच मराठी भाषेबद्दल गौरव उद्गार काढताना ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? अमृतातेही पैजा जिंके. आणि आजचा हा दिवस 27 फेब्रुवारी मराठी भाषेतले थोर साहित्यिक विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. या मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आपली भाषा आपली ओळख असते, आपली भाषा आपली ओळख असते आणि त्यामुळं आपली भाषा माणसाने नेहमी जपण्याचा प्रयत्न करायचा, जगण्याचा प्रयत्न करायचा, तरच तुमच्या जीवनामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकता. पुन्हा एकदा मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल त्यांचे आभार मानतो. मनापासून धन्यवाद.